नमस्कार मित्रांनो, 2019मध्ये जी 1800 पदाची तलाठी भरती राबविण्यात येणार आहे त्या तलाठी भरतीचे जिल्हावाईज रिक्त पदाची माहिती उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर जे परीक्षेचे स्वरूप राहणार आहे त्या संदर्भात व जो फॉर्म भरण्याचा कालावधी आहे त्या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला आपण अमरावती जिल्हा तलाठी भरतीसाठी एकूण 79 रिक्त पदे आहेत आणि अमरावती जिल्हा भरतीसाठी अर्ज करण्याची तारीख आहे 1/3/2019 ते 22/3/2019 या कालावधीमध्ये महापरीक्षा पोर्टलवरती अमरावती जिल्ह्यासाठी आपण तलाठी पदासाठी अर्ज करू शकणार आहोत. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये सुद्धा तलाठी पदासाठी एकूण 67 रिक्त जागेसाठी ही भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे आणि याचा कालावधीसुद्धा 1/3/2019 ते 22/3/2019 या कालावधीमध्ये महापरीक्षा पोर्टलवर आपण या पदासाठी अर्ज करू शकणार आहोत. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्हा तलाठी भरतीसाठी एकूण रिक्त पदे आहेत 62 आणि या 62 पदासाठी अर्ज करण्याचा कालावधी आहे 1/3/2019 ते 22/3/2019 या कालावधीमध्ये महापरीक्षा पोर्टलवरती आपण नांदेड जिल्हा तलाठी भरतीसाठी अर्ज करू शकणार आहोत. त्यानंतर तलाठी पदभरतीसाठी परीक्षेचे स्वरूप आपण थोडक्यामध्ये पाहूया. मित्रांनो, तलाठी भरतीसाठी 100 प्रश्न आणि 200 गुणासाठी एक लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे. मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये मराठी व्याकरण, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या 4 विषयावर आधारित ही 100 गुणाची लेखी परीक्षा राहणार आहे. त्यामध्ये मराठीसाठी 25 प्रश्न 50 गुणासाठी विचारण्यात येतील. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे 25 प्रश्न 50 गुणासाठी, त्यानंतर सामान्य ज्ञानसुद्धा 25 प्रश्न 50 गुणासाठी आणि अंकगणित व बुद्धिमत्ता यासाठी सुद्धा 25 प्रश्न आणि 50 गुण असे एकूण 100 प्रश्न आणि 200 गुणासाठी ही लेखी परीक्षा घेण्यात येईल व ज्यामध्ये मेरिटनुसार जे विद्यार्थी चांगले गुण प्राप्त करतील त्या उमेदवारांची तलाठी पदभरतीसाठी निवड करण्यात येईल. अशा पद्धतीने थोडक्यात परीक्षेचे स्वरूप आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. मित्रांनो, तलाठी पदभरती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती आपण करणार आहोत. त्यामुळे ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. त्यामुळे नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलमार्फत नक्की मिळतील.